उद्याच्या येणाऱ्या सात तारखेला आपलं बाण चोरलेला आहे, माहिती आहे का नाही? बरेच लोक म्हणतात ओमराजेला मतदान टाकायचंय आणि चिन्ह काय म्हणलं की अरे ती दुसरंच म्हणायले. आता चिन्ह आपला बाण चोरलाय तर काय दिलंय? काय दिलंय? काय दिलंय? मशाल. आपला पाईप लिकेज झाल्याच्या नंतर आपण जी टेंबा करताव का पाईप गरम करायला करताव का नाही? ती जसा दिसतंय तशी काय दिसती ही मशाल. आपण दसऱ्यामध्ये आई तुळजाभवानीच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या तुळजापूर नगरीतनं आईच्या मंदिरातनं हीच काय घेऊन जातो? बांधवानो, येणाऱ्या सात तारखेला ह्या मशालीच्या चिन्हापुढचं बटन दाबून आपल्या सगळ्याला तुमच्या हक्काचा, आणि मला हक्क आहे का तर मी प्रामाणिकपणे तुमच्यासाठी पाच वर्ष राबलोय आणि त्या राबण्यामुळं तुम्हाला हक्कानं मत मागतोय की उद्याच्या येणाऱ्या सात तारखेला मशाल ह्या चिन्हापुढचं बटन दाबून परत एकदा तुमच्यासाठी राबणारा, तुमच्या हक्कासाठी भांडणारा, तुमच्या हक्काचा खासदार, तुमच्या घरातला एक सदस्य म्हणून त्या ठिकाणी ओमराजेला विजयी करा एवढं आवाहन करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.